हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, सुंदर अशी आपली छोट्याशा बाहीवर डिझाईन कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी डिझाईन सुंदर आहे, खूपच सुंदर दिसते. बघा, असं मी टिकमार्क करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती ब्रॉड हवी आहे त्यानुसार करायचं. मी 2 ते 2.5 इंच उंची घेतलेली आहे आणि 1.5 इंच रुंदी घेऊन असा एक बॉक्स तयार करून घेतलेला. त्या बॉक्सला असा गोल आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता. आणि असंच गोल आकारमध्ये आपल्याला ही डिझाईन कटिंग करून घ्यायची आहे. आणखीन थोडी रुंदी हवी असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण माझ्या मत आहे हीच ठीक आहे. तर बघा, ही आपली बाही आहे, ही बाहीची सवची बाजू वरती ठेवलेली आहे. आता फ्रंट साईड व बॅक साईड आपल्याला बघून व्यवस्थित बाही ठेवून घ्यायची आहे, बघू शकता. आणि असं फक्त 1.25 इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला एक टीप मारायची. बघा, इथं आली, कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवला, जसा गोल आहे अगदीच त्याच आकारात आपल्याला संपूर्ण बाही अशी स्टिच करून घ्यायची आहे. परत इथं कोपराला सुई खाली ठेवली, कपडा फिरवला व परत स्ट्रेट लाईन एक मारून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तो अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा, बघू शकताय तुम्ही. बघा, छोटे छोटे संपूर्ण गोल राऊंडला छोटे छोटे कट्स देऊन मेन फॅब्रिक आपल्याला असं उलटवून घ्यायचं आहे. जे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित सुईच्या सहाय्याने उलटवून घ्यायचे, जेणेकरून काय होईल, आपले डिझाईन अगदी फिनिशिंगमध्ये जशी होती, जशी आपण ड्रॉ केली तशीच दिसेल. ह्यासाठी असं सुईच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित असे टोके काढून घ्यायचे. बघा, अगदीच काटावरून आपल्याला अशी दापटी मारून घ्यायची आहे. जसं आहे तसं फक्त गोल राऊंडमध्ये असं आपल्याला एकदम काठावरून अशी दापटीप मारून घ्यायची आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, किती सुंदर असा आपला राऊंड तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, आता ह्याच्यावरून अशी तुमच्या साडी ब्लाऊजला मॅच होईल अशी लेस घ्यायची आहे. तर मी बघा गोल्डन कलरची घेतलेली आहे, तर साडीवरती गोल्डन कलरचे असे स्पॉट स्पॉट आहेत, म्हणून मी इथं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. ब्लाऊजवर सुद्धा गोल्डन कलरचे स्पॉट आहे. बघा, इथं कोपऱ्यात थोडासा कपडा बाहेर काढला व थोडीशी लेस फोल्ड केली, जेणेकरून लेस लावल्यानंतर सुद्धा आपला परफेक्ट असा कोपरा दिसावा ह्यासाठी. बघा, ह्यासाठी इथं थोडीशी लेस फोल्ड करणं खूप गरजेचं आहे. बघा, जोपर्यंत व्यवस्थित कोपरा येत नव्हता तोपर्यंत मी व्यवस्थित फोल्ड केला. परत आपल्याला जशी आहे तशी संपूर्ण अशी लेस अटॅच करून घ्यायची आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, आता इथं कोपरा आलेला आहे, इथं कोपऱ्यात सुद्धा आपल्याला थोडीशी लेस अशी फोल्ड करून घ्यायची.
आता इथं लेस मी कट करून घेणार नाही, कारण हे आपलं एवढा माया आपला शिलाईत जाणार आहे. जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. त्यामुळे धागे दोरे लगेच कट करणे खूप गरजेचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं राऊंड तयार झालेलं आहे. मेन फॅब्रिक व अस्तर अगदी काठावरून असे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं अस्तरच्या लेवलला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं डिझाईन झालेलं आहे. आता ह्याची बरोबर मध्ये सेंटर करून मी मध्ये सेंटर बरोबर करून मी असा एक टिकमार्क करून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा, एक कापड 7 ते 8 इंच कापड घेतलेले आहे. त्या कापडाला अगदी मध्यभागी अशा छोट्या छोट्या प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. बघू शकते प्लेट्स अगदीच छोट्या आपल्या आल्या पाहिजेत. बघा एकसारख्या सगळ्या प्लेट आल्या पाहिजेत. बघा ह्या बाजूने सुद्धा अगदी काठावरून असे आपल्याला टीप मारून घ्यायचं, जेणेकरून काय होईल आपल्या प्लेट्स व्यवस्थित एकसारख्या फिनिशिंगमध्ये दिसतील व फिनिशिंगमध्ये येतील. बघा ह्या बाजूला सुद्धा अशा व्यवस्थित आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. 2-3 टिपा मारल्या की आपल्याला सुंदर असे एकसारख्या प्लेट बसतात व अगदी सुंदर असं आपलं फिनिशिंग येतं. ह्यासाठी आपल्याला हे प्लेट्स टाकणे खूप गरजेचं आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. हे त्यात आपल्याला अस्तरचा एक कपडा छोटा घेऊन आपल्याला अस्तरला सुद्धा व्यवस्थित अशा त्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही. बघा अस्तरला अशा व्यवस्थित जॉईन करून अस्तरला फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अगदीच काठावरून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर आपला पॅच तयार झालेला आहे. आता बरोबर ह्याच्यामध्ये सेंटरला असे पकडून आपल्याला व्यवस्थित असे टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता ह्याच्या अगोदर इथं मी अशी सुई किंवा टाचणी लावून घेणार आहे.
बघा अगदी व्यवस्थित अशी अगदी काठावरून अशी आपल्याला हा टेप मारून हा पॅच मी जॉईन करून घेतलेला आहे. इथं खूपच धागे माझे तुटत होते म्हणून मी इथं तुम्हाला दाखवलेलं नाही, पण मी अशी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. बघू शकता हे धागेसुद्धा अगदी व्यवस्थित मी सगळे कटिंग करून घेतलेले आहेत, कारण धागा खूपच तुटत होता. बघा अशी नॉट घेतलेली आहे, ही डबल करायची आणि अशी नॉटची आपल्याला टीप मारत वेणी करायची बरोबर मध्य सेंटरला अशी आपल्याला बघू शकता असा एक गोल तयार करून मी मध्य सेंटरला ठेवलेला आहे. बघा आणि त्याच्यातून मधून बरोबर आपल्याला टीप मारून घेतली. बघा आता इकडची नॉट ह्या हातात ठेवायची, त्या बाजूची नॉट त्या हातात ठेवायची. बघा असा क्रॉस करायचा व तिथे एक गोल तयार होतो व त्याच्यातून आपल्याला टीप मारायची. परत बघू शकता इकडची नॉट इकडे घेतली, इकडची नॉट इकडे घेतली व टीप मारून घेतली. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून काय होईल तिथं आपली सुंदर अशी वेणी तयार होईल. इथं व्हिडिओ दिसत नाही पण तुमच्या लक्षात येईल. बघा किती सुंदर अशी आपली वेणी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर दिसत आहे. बघा असा छोटा तुकडा काढलेला आहे, अगदी छोटा तुकडा काढायचा, 1 इंचाचा किंवा 1.5 इंचाचा काढला तरीही चालेल. आणि अशी छोटीशी आपल्याला इथं लटकन अशी तयार करून घ्यायची आहे, अगदी छोटी लटकन. बघा ह्या बाजूला सुद्धा मी अशी छोटकुशी लटकन तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि छोटी अशी लटकन झालेली आहे. इकडे सेमच करून घ्यायची आहे. ही नॉट लावल्यानंतर इथं तुम्ही फुल तयार करू शकता किंवा एक नॉट बरोबर बटन अटॅच करू शकता किंवा नॉट आहे तशीच सोडू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता, पण मी इथं आहे अशीच नॉट सोडणार आहे सिंपल. बघू शकताय तुम्ही या छोट्याशा लटकनमुळे आपल्या डिझाईनला खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. बघू शकताय मी आणखीन एक थोडीशी खालच्या बाजूने टिप मारून घेते. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता हिला आणखीन सुंदर बनवण्यासाठी ह्यामध्ये छोटे छोटे असे गोल्डन कलरचे मणी लावून घ्यायचे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. ह्या बाहीमुळे आपल्या ब्लाऊजला सुद्धा सुंदर असं लुक येणार आहे, ब्लाऊजमुळे आपल्या साडीला सुद्धा खूप सुंदर असं लुक येणार आहे. बघू शकता ही न्यू ट्रेंडिंग अशी बाही तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नेक्स्टच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बघू शकते खूप.